भंडारा जिल्ह्याच्या तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्राचे महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार चरण वाघमारे यांच्या प्रचारासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे युवा नेते रोहित पवार यांनी प्रचारसभा घेतली.
इथं सुद्धा तुम्ही बघितलं, भाईजींनी सांगितलं होतं मी काहीतरी एक कंपनी आणतो, आणली का कंपनी? आता तुम्ही साहेबांना सोडलं, साहेबांनी तुमच्यावर प्रेम केलं, तुमच्यावर विश्वास टाकला. इथं असणाऱ्या जनतेला सांगितलं मी चाललो विकासाला. ठीक आहे, विकासाला तुम्ही गेला, त्यावेळेस तुम्ही भेल आणणार होता, इथं असणाऱ्या युवांना तुम्ही मदत करणार होता. मग तुमच्याकडे ताकद आहे, ट्रिपल इंजिन सरकार आहे, महाराष्ट्रात तुमची सत्ता आहे, दिल्लीमध्ये तुम्ही मोदी साहेबांना कधीही जाऊन भेटू शकता. मग मोदी साहेबांना जाऊन तुम्ही ईडी बद्दल मात्र बोलता, पण इथं असणाऱ्या शेतकरी आणि आमच्या युवांबद्दल तुम्हाला बोलता नाही आलं. इथं तुम्हाला भेलचा प्रोजेक्ट परत एकदा आणता नाही आला. म्हणजे इलेक्शन झालं लोकांना विसरून जायचं.
भंडारा जिल्ह्यात महाविकास आघाडीत तुमसर विधानसभा क्षेत्राची जागा ही राष्ट्रवादी शरद पवार गटाला आली असून माजी आमदार चरण वाघमारे यांना ही जागा देण्यात आली असून दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणवीस या कार्यकाळात चरण वाघमारे हे आमदार असताना त्यांनी मतदारसंघात अनेक विकास कामे केली, तर त्यांची ओळख ही अभ्यासू आमदार अशी मतदारसंघात असल्याने प्रशासनात देखील त्यांची पकड असल्याने महायुतीने त्यांना तुमसर विधानसभा निवडणूक लढण्याची संधी दिली असून चरण वाघमारे यांच्या प्रचारासाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवा नेते रोहित पवार यांनी वरठी गावात भव्य प्रचार सभा घेतली.